नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक दहामध्ये आमचे नेते माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वामध्ये व आदरणीय माननीय विलासरावजी जगताप साहेब, त्याचबरोबर बी एस पीचे आमचे अतुलजी कांबळे साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे माननीय बंटीजी दुधा साहेब, त्याचबरोबर आमच्या प्रभाग क्रमांक दहाचे आमचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच माननीय नशीरजी मुल्ला साहेब आणि माजी नगरसेवक माननीय प्रवीण दाजीजी, त्याचबरोबर आमचे नेते माननीय विनायक चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रभाग क्रमांक दहाच्या प्रचाराची सुरुवात या ठिकाणी करण्यात आली. मी प्रभाग क्रमांक दहामधून अ गटातून मी उमेदवार आहे, तर ब गटातून सुवर्णाताई बामणे मॅडम या ब गटातून उमेदवार आहेत. त्यांचा प्रचारार्थ आमचे नेते या शहरामध्ये ज्यांनी गेली पस्तीस चाळीस वर्ष सत्ता काबीज केली, त्यांच्या नेतृत्वामध्ये या शहराचा जो विकास झाला, त्यांनी छोट्या मोठ्या गोष्टीपासून घेऊन गोरगरिबांच्या अडचणी सोडवून त्यांनी सुखदुःखामध्ये त्यांनी सामील झाले. ते आमचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची नावलौकिक या संपूर्ण शहरामध्ये आहे. ते आमचे नगराध्यक्ष उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार आहेत. आम आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक दहामधून त्यांना प्रचंड मता मत देऊन आम्ही आम नगराध्यक्ष जे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, बामणे मॅडम आणि मी स्वतः प्रचंड मताने विजयी करतील ही आशा आज प्रभाग दहामधून आम्हाला निर्माण झालेली आहे. प्रभाग दहामध्ये बामणे मॅडम यांचं आणि माझं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. अनेक कामं गोरगरिबांच्यासाठी या प्रभागामध्ये आम्ही राबवलेले आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी गटारीचा खूप मोठ्या समस्या होती. चढावरती आणि उतारावरती गटारी असल्यामुळे ड्रेनेजचा खूप मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी निर्माण झाला होता. त्याबद्दल आमचे नेते माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांनी आपल्या वचननाम्यामध्ये भुयारी गटारी करून हा ही समस्या सोडवण्याचा त्यांनी पहिला निर्धार त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर या प्रभागामध्ये असलेले रस चांगले रस्ते, दिवाबत्ती असेल, जे ओपन प्लेस असेल त्या ठिकाणी बगीचा असेल किंवा एखाद्या अभ्यासिका असेल किंवा एखादा सभामंडप त्यांनी या ठिकाणी करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते त्याबद्दल मी माननीय सुरेशरावजी शिंदे सरकारचं मनापासून आभार मानतो आणि त्या निमित्तानंच या प्रभागामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे.